सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या माझ्या मान्यवरांना व आलेल्या माझ्या प्रेक्षकांना, आज मी तुम्हाला माझ्या या विषयावर माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. माझे नाव लावण्य लक्ष्मण काळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकबनगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आता मी माझ्या पुढील भाषणास सुरुवात करते. रक्ताच्या नात्यापेक्षा दुधाचं नातं महान असतं, म्हणून आई या शब्दासमोर सारं जग लहान असतं, सारं जग लहान असतं. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती या जगाची उद्धारी, हे स्वामी विवेकानंदांचे वाक्य अगदी खरे आहे. आई हा शब्द जरी साधा, सोपा, सरळ वाटत असला तरी या शब्दात संपूर्ण जगाला सामावण्याची ताकद आहे. आ म्हणजेच आत्मा आणि ई म्हणजेच ईश्वर, या दोघांचे मूर्तिमंत रूप म्हणजेच आई. माझ्या आई या विषयावर मी बोलण्यासाठी आले खरे, पण ज्या मातेने मला 9 महिने जिच्या उदरात वाढवले, जिच्यामुळे मी हे जग पाहिले, जिनं जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करून दिली आणि या समाजात राहावं कसं, वागावं कसं, घडावं कसं हे शिकवलं, त्या मातेचे पांग या जन्मात फेडणे शक्य नाही. अशा माऊलीविषयी मी चिमुकली काय बोलणार? आभाळा एवढा कागद व समुद्रा एवढी शाई घेतली तरी आईची थोरवी लिहिता येणार नाही. कवी सुरेश भट तर म्हणतात, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून जवानी. पण त्यानिमित्ताने की नका थोडे का मला माझ्या आईविषयी ऋण व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. माझ्या आईचे नाव अनिता आहे. माझी आई साधी, भोळी, प्रेमळ, दयाळू, मायाळू आहे. माझी आई माझ्यावर खूप खूप प्रेम करते. मला तर अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते. आईविषयी अजून काय बोलायचे राहिले तर मी बोलेल, आई माझी प्रेमाचा सागर, दिला तिने जीवनाकार. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. शेतातून चालताना तुडवी काट्यांचे फास, तुडवी काट्यांचे फास. आई माझी प्रेमाचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवीची जीवनभर तुझ्या शीतल छायेमध्ये पूर्ण आयुष्य जगेन. आई देवापाशी ग मी तुलाच मागेन. आई देवापाशी ग मी तुलाच मागेन. मला माहिती आहे, माझ्या आईसारखी तुम्हा सर्वांची आई असेल. आयुष्य अजून काय बोलायचे राहिले तर मी बोलेन. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आहे, स्वर्गापेक्षा उंच वडील आहेत. आईसारखे श्रेष्ठ दैवत नाही. विसरा सर्वांना, पण आईवडिलांना विसरू नका. ज्या वडिलांनी अमृत पाजले त्यांना विष पाजू नका. कोटी रुपये कमवत असाल, पण आई वडिलांपेक्षा जास्त नाही. जसे कराल तसे भराल, हा न्याय तुम्ही विसरू नका. प्रत्येक मुलावर समान प्रेम करते तीच आई होय. कसे पुत्र कुपुत्र होईल, पण आई कधीच कुमाता होणार नाही. घराने बाईवर दायमी येईल, पण आईची माया मिळणार नाही. जगातील सर्व गुन्हे माफ करा आणि आले म्हणजे आईचे हृदय, आईचे हृदय. संसार सुखाचा करायचा असेल तर एकच मार्ग, आईची उपासना करा आणि बायकोची जोपासना करा. काही माणसांना वस्तूची किंमत कळते, पण आई वडिलांची किंमत कळत नाही. आई स्वतः उपाशी राहून आपल्या लेकराला मायेचा घास भरते, कारण तिला वाटत असतं आपले लेकरू म्हणजे आपल्या जीवनातील आधार आहे. पण पुढे काय होतं? ज्या लेकरासाठी आईने सुखाचा त्याग केला ते लेकरू तिला वृद्धाश्रमाची वाट दाखवतं. किती वेदना होत असतील त्या माऊलीला. अशा माऊलीकडे पाहून लेकराला सांगावंसं वाटतं, नको करू रे पूजा, नको करू हरिनाम, आईच्याच पायी तीर्थयात्रांच्या लीला. जीवन अतिशय सुंदर आहे. अशा जीवनाचे दर्शन आपल्याला घडवते ती आई आणि फक्त आई. म्हणून म्हणते, आनंदानं भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी हो तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माथा धरावं तुझं पाय, तवा मले पायामधी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. अशा मायेचा निखळ जर असणाऱ्या माझ्या सर्व माऊलींना कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय जननी, जय शिवराय. धन्यवाद.